अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. अहो आला आला गणपती बाप्पा आला. गणपतीचा गजर झाला, गणपतीचा गजर झाला ना गणेश चतुर्थी सण तो आला. गणपतीचा गजर झाला ना गणेश चतुर्थी सण तो आला, गणेश चतुर्थी सण तो आला. अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. गणपतीचा गजर झाला, गणपतीचा गजर झाला ना मूषकावर बसून आला, मूषकावर बसून आला. अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. गणपतीचा गजर झाला अन गणपतीचा गजर झाला, गुलाल उधळीत आला, गुलाल उधळीत आला. अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. गणपतीचा गजर झाला, गणपतीचा गजर झाला ना ढोल ताशाच्या नादात आला, ढोल ताशाच्या नादात आला. अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. गणपतीचा गजर झाला, गणपतीचा गजर झाला ना दुर्वा फुले वाहूया त्याला, दुर्वा फुले वाहूया त्याला, दुर्वा फुले वाहूया त्याला. अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. गणपतीचा गजर झाला, गणपतीचा गजर झाला ना मोदकवाला बाप्पा आला, मोदकवाला बाप्पा आला. अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. गणपतीचा गजर झाला, गणपतीचा गजर झाला. मंगलमूर्ती जय बोला, मंगलमूर्ती जय बोला, मंगलमूर्ती जय बोला. अहो आला आला गणपती बाप्पा आला, आला आला गणपती बाप्पा आला. अहो आला आला गणपती बाप्पा आला.